अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानानंतर मोठं वादंग निर्माण झालंय. संभाजी ब्रिगेड संघटनेनं सोलापूरकर यांच्या विरोधात निदर्शनं देखील केली आहे. तसंच ते विश्वस्त असलेल्या भंडारकर इन्स्टिट्यूटच्या बाहेर देखील संभाजी ब्रिगेडकडून आंदोलन करण्यात आलं आणि भंडारकर इन्स्टिट्यूटमधूनच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असे वादग्रस्त विधानं कसे येतात असा प्रश्न देखील संभाजी ब्रिगेडनं उपस्थित केला. या प्रश्नानंतर दोन हजार चार साली झालेल्या भंडारकर इन्स्टिट्यूट आणि संभाजी ब्रिगेडच्या वादाचा इतिहास पुन्हा जागा झालाय. पण तेव्हा नेमकं झालं काय होतं? संभाजी ब्रिगेड आणि भंडारकर इन्स्टिट्यूटमध्ये वाद कशावरून झाला होता आणि मध्यंतरी त्यामध्ये जरांगे पाटलांचं नाव कसं आलं होतं? चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Sattawari. नव्वदच्या दशकात अमेरिकेतला इतिहास अभ्यासक जेम्स लेन हा भारतात महाभारतावर अभ्यास करण्यासाठी आला. त्यानं पुण्याच्या भंडारकर इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन महाभारतावर अभ्यास करण्यास सुरुवात देखील केली होती. पण या दरम्यान त्याला महाराष्ट्रावर आणि इथल्या लोकांवर छत्रपती शिवाजी महाराजांचा किती मोठा प्रभाव आहे हे लक्षात आलं. त्याला शिवाजी महाराजांबद्दल जाणून घेण्याचं कुतूहल निर्माण झालं. तसंच त्यानं शिवाजी महाराजांवर एक पुस्तक देखील लिहिण्याचं ठरवलं. त्यासाठी त्यानं शिवाजी महाराजांवर अभ्यास करणाऱ्या काही इतिहासकारांशी संवाद साधला आणि तेरा फेब्रुवारी दोन हजार तीनला जेम्स लेनने लिहिलेलं Shivaji the Hindu King in Islamic India हे ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या प्रशासनातलं पुस्तक प्रसिद्ध झालं. प्रशासनापासून हे पुस्तक वादाच्या भोवऱ्यात सापडलं होतं, कारण या पुस्तकाच्या पान क्रमांक त्र्याण्णव वर राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांबद्दल एक आक्षेपार्ह मजकूर गावगप्पा म्हणून लिहिण्यात आला होता. महाराष्ट्रात या घटनेचे मोठे पडसाद उमटले. मराठा समाजाची संघटना असलेल्या संभाजी ब्रिगेडनं असा दावा केला की जेम्स लेनना हे पुस्तक लिहिण्यासाठी भंडारकर इन्स्टिट्यूटच्या बारा सदस्यांनी मदत केली होती. संभाजी ब्रिगेड त्यावेळी भंडारकर इन्स्टिट्यूटच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आक्रमक झाली होती. याच आक्रमकतेचा पाच जानेवारी दोन हजार चार रोजी विस्फोट झाला. असं म्हणतात की संभाजी ब्रिगेडचे जवळपास दीडशे ते दोनशे कार्यकर्ते सकाळी अकरा वाजेच्या सुमारास भंडारकर इन्स्टिट्यूटमध्ये शिरले. त्याकाळी प्रसिद्ध झालेल्या लेखात असं लिहिण्यात आलं की संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते हे हातात लाठ्या काठ्या घेऊन chhatrapati shivaji maharaj की जय अशा घोषणा देत होते. सुरुवातीला पंचवीस एक तरुण इन्स्टिट्यूटच्या बाहेर होते. त्यानंतर जमाव वाढत गेला. तिथे असलेल्या तीन कॉन्स्टेबलला हा जमाव आवरणं अशक्य झालं आणि जमाव मध्ये शिरला. शिपाई प्रसाद कोंडे यांना मारहाण झाली आणि ते इन्स्टिट्यूटच्या अभ्यासगृहात घुसले. त्या ठिकाणी प्राचीन वस्तू, हस्तलिखिते, चित्र, तांब्याच्या आणि मातीच्या पाट्या ठेवण्यात आलेल्या होत्या. तसेच काही संशोधनाचे पत्र देखील होते. तिथल्या कपाटाची आणि संगणकाची तोडफोड या कार्यकर्त्यांनी केली. शिवाय खिडकीच्या काचा देखील फोडल्या.
तसंच त्यांनी रामकृष्ण भांडारकर, पी व्ही काढणे, काशीनाथ शास्त्री अभ्यंकर आणि पी व्ही बापट यासारख्या दिग्गज भारतीय शास्त्रज्ञांच्या तैलचित्राची देखील तोडफोड केल्याची माहिती सांगितली जाते. त्यानंतर कार्यकर्त्यांनी आपला मोर्चा लॉ कॉलेजकडे वळवला. तिथेच रस्त्यावर सणाचार्यांनी लिहिलेल्या ऋग्वेदाचे भाषांतर होतं. त्या इमारतीत देखील कार्यकर्ते घुसले आणि त्या भाषांतराची देखील तोडफोड केली. शिवाय इमारतीच्या बाहेरील रोपटे देखील तोडण्यात आलं. ही घटना प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहणाऱ्या आणि ग्रंथालयात कार्यरत असलेल्या अश्विनी कोंडेंनी सांगितली की कार्यकर्त्यांचा इतका मोठ्या प्रमाणात उद्रेक पाहून मी ग्रंथालयातून पोलिसांना फोन लावला. मात्र याच दरम्यान एक विटेचा तुकडा आपल्याकडे आल्यानं पोलिसांशी संपर्क होऊ शकला नाही असं त्या म्हणाल्या. त्यानंतर अश्विनी यांनी त्यांचा भाऊ गणेश यांना प्रभात रोड चौकीत पाठवलं आणि घटनेची माहिती देण्यास सांगितलं. अश्विनी कोंडे सांगतात की इन्स्टिट्यूटच्या कॅम्पसमध्ये तीन कॉन्स्टेबल होते आणि त्यांच्यासमोर इतका मोठा सशस्त्र जमाव होता की ते हतबल झाले होते. त्यांना काहीही करता येत नव्हतं. पुढे जवळपास अर्धा तास हा थरार चालण्यानंतर सर्व काही शांत झालं. पोलीस इन्स्टिट्यूटमध्ये पोहोचले आणि तासाभरात तब्बल बहात्तर जणांना अटक करण्यात आली. आनंद सोंडे यांच्या नेतृत्वाखाली संभाजी ब्रिगेडच्या एकशे पंचवीस जणांनी भंडारकर इन्स्टिट्यूटमध्ये घुसून हाणामारी आणि नासधूस केली. त्यातल्या बहात्तर जणांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. पुढे बरेच दिवस ही केस कोर्टात सुरू राहिली आणि त्यानंतर सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सतराला संभाजी ब्रिगेडच्या अडुसष्ट कार्यकर्त्यांना निर्दोष सोडण्यात आलं, कारण निकाल लागेपर्यंत बहात्तर पैकी चार कार्यकर्त्यांचं निधन झालेलं होतं. ही सगळी माहिती तत्कालीन वृत्तपत्रात दिलेली आहे. आता जेम्स लेनचं ते पुस्तक आणि भंडारकर इन्स्टिट्यूटची तोडफोड हे प्रकरण कोणत्या ना कोणत्या कारणावरून राजकारणाचा विषय होत असतं. संभाजी ब्रिगेडच्या या ॲक्शन मागे शरद पवार असल्याची चर्चा वारंवार होत असते. शिवाय काही लोक असा देखील दावा करतात की ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा सगळा प्रकार घडल्यानं त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचा फायदा झाला होता. मध्यंतरी मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले तेव्हा समाज माध्यमावर एक संदेश व्हायरल होत होता. त्यात असा दावा करण्यात आला होता की भंडारकर इन्स्टिट्यूटच्या तोडफोडीत मनोज जरांगे पाटलांचा देखील सहभाग होता आणि त्यांना अटक देखील करण्यात आली होती. पण या केसची खोलवर माहिती घेतली तर जरांगे पाटलांचा या केसमध्ये कोणताही संबंध नव्हता असं स्पष्ट होतं. असो, आजच्या व्हिडिओ तिथंच थांबूयात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.